केंद्रात आणि राज्यात भारतीय जनता पार्टी महायुतीचे सरकार असल्याने शहराचा सर्वांगीण विकास वेगाने होत आहे. आमदार प्रशांत ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली नागरिकांच्या समस्या सोडवून त्यांना दर्जेदार सुविधा देण्याचे काम अविरतपणे सुरू आहे. भाजप नेहमीच विकासाचे राजकारण करत असल्याने आगामी महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 3 मधील महायुतीचे उमेदवार निश्चितपणे विजयी होतील, असा ठाम विश्वास भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुणशेठ भगत यांनी व्यक्त केला. पनवेल महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 3 मधील भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी आणि RPI महायुतीचे अधिकृत उमेदवार मंजुळा कातकरी, प्रीती ठाकूर, निर्दोष केणी आणि विनोद घरत यांच्या प्रचाराचा अधिकृत शुभारंभ खुटूक बांधण येथे मोठ्या उत्साहात करण्यात आला. यावेळी अरुण शेठ भगत यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून प्रचाराचा नारळ फोडण्यात आला. याप्रसंगी कार्यकर्त्यांनी दिलेल्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. प्रचाराच्या या शुभारंभ प्रसंगी भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत यांच्यासह जिल्हा उपाध्यक्ष प्रल्हाद केणी, वासुदेव घरत, मनसूर पटेल, माजी नगरसेवक पापा पटेल, साजिद पटेल, जगदीश घरत, सुभाष गायकर, वासुदेव घरत, नवीद पटेल, युवा मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष आनंद ढवळे, इस्माईल पटेल, इब्राहिम पटेल, गुरुनाथ ठाकूर, प्रशांत ठाकूर, भगवान शेठ घरत, प्रभाकर जोशी, सचिन वासकर, संतोष रेवेनी यांच्यासह महायुतीचे विविध पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
प्रभाग क्रमांक 3मध्ये आपले चार उमेदवार मंजुला कातकरी, प्रीती फुलाजी, निर्दोष केणी आणि विनोद घरत असे चार उमेदवार, भक्कम उमेदवार आज या ठिकाणी उभे आहेत. अतिशय चांगला वातावरण आज तुम्ही ते बघितलं असेल, पनवेल महानगरपालिकेमध्ये आपणाला दिसून येतं आणि तशाच पद्धतीनं ह्या प्रभागामध्ये सुद्धा चांगलं वातावरण आहे. मुस्लिम समाज आमच्या मागं तळोजाचं बहुतेक या ठिकाणी रॅलीमध्ये आपल्याला दिसतो आणि म्हणून चारच्या चारशी चांगल्या मताधिक्यानं निवडून आणण्याचा आमचा सर्वांचा प्रयत्न आहे आणि त्या नक्की येतील याच्याबद्दल आमच्या मनामध्ये कुठली शंका नाही.